तालुक्यातील प्रसिद्ध असलेले तीर्थक्षेत्र गोदाकाठावर सुंदर निसर्गरम्य ठिकाण असलेलं श्री क्षेत्र गंगाजीबापू येथे बाधित शेतकरी व्यंकटराव देसाई यांनी गेल्या तीन दिवसापासून आपली न्यायिक हक्कासाठी येथे आमरण उपोषण करीत आहेत. शनिवारी शासन प्रशासनाचा एकही अधिकारी फिरकला नसल्याने मात्र ग्रामस्थ चांगलेच भडकले. चुडावा गावातील बालाजी देसाई, मधुकर देसाई, सुभाषराव देसाई, गीतराम देसाई, उपसरपंच महाजी देसाई, गोविंदराव देसाई, गोपाळराव देसाई, राजकुमार देसाई, ओम देसाई, गोपाल देसाई, चांदू नरवड, अशोक देसाई, दा दासराव देसाई सह काँग्रेस पक्षाचे नेते निखिल धामणगावे, तर सोन्ना येथील सरपंच शरदराव कदम, श्रावण कदम, विठ्ठलराव कदम, बालाजी कदम, गोविंद कदम, माधव कदम, सुरेश कदम, लिंबाजी कदम, रामचंद्र कदम, तर जवळा बाजार येथून शिवसेना नेते सुंदरराव कुरे, गंगाधरराव बोगाणे, जवळा बाजारचे माजी सरपंच ज्ञानदेव कल्हाळे, मोरे चव्हाणसह पिंपळगाव लिखा, धनगर टाकळी, सोन्ना, चुडावा, नरापूर, परभणी येथून नागरिकांनी येऊन आपला पाठिंबा दर्शवत प्रशासनाला चांगलाच इशारा दिला. तर याच दरम्यान चुडावा पोलीस ठाण्याचे ठाणेदार सपोनी नरसिंग पोमनाळकर, एम बी सुरनर, श्री लाड यांनी भेट देऊन विचारपूस केली. तर डॉक्टर पतंगे यांनी तपासणी करत प्रकृती थोडीशी ढासळली असल्याचे सांगत औषधी घेण्याचा सल्ला दिला. काय म्हणाले ग्रामस्थ, पाहूया.
व्यंकटराव देसाई यांच्यावर शासनाच्या यंत्रणेकडून जो काय अन्याय झालेला आहे, त्या अन्यायाच्या विरोधात व्यंकटराव देसाई माजी सभापती हे उपोषणाला बसलेले आहेत. जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांनीसुद्धा त्यांना सूचना दिल्या होत्या, पण अधिकारी मगरमत्त झालेत, ते काय गांभीर्याने घेत नाहीत. उलट सामाजिक कार्यकर्त्यांनी कोणी फोन केला तर त्याला आरे आरेरावीची भाषा करतात आणि ही आरेरावीची भाषा अधिकाऱ्याची शासनानं आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी मोडून काढावी आणि व्यंकटरावला न्याय द्यावा, एवढीच या प्रसंगी आमची गाववाल्यातर्फे विनम्र विनंती आहे.
आम्ही आलो असता आम्ही सगळं कागदपत्राची पाहणी केली पाहणी केली इथं अं, जलसंपदा विभागाच्या मंत्री आदरणीय मेघनाताई बोर्डीकर यांच्याशी संवाद झालेला सुद्धा आम्ही ऐकला. आमचे युवाई व्यंकटराव देसाई यांचा, त्यांचे खूप घरेलू संबंध आहेत, परंतु सदरील अधिकारी मेघनाताई दिदीला चुकीची माहिती देत आहेत.
हे जे प्रकरण आहे, हे जे पाईपलाईन आणि विहिरीचा हे मुआवजा मुआवजा देण्याचं, हे पूर्णतः जबाबदारी ग्रामीण पाणी पुरवठा विभाग पूर्ण यांची आहे. यांनी अहवाल सादर केल्याशिवाय पुढचा विभाग काही कारवाई करणार नाही. परंतु गेंड्याची कातडी जी म्हणतात ना, गेंड्याच्या कातडीसारखी हे ग्रामीण पुरवठा विभागाचे अधिकारी आहेत, हे कुणाच्या दबावाखाली येतात का, यांनी अग-, याच्या अगोदर भ्रष्टाचार केला हे ओपन करायचं काम हे का भाषा वापरतात म्हणून यांच्या विरोधामध्ये ही ही चालली ती त्यांची चाललेली आहे. येत्या दोन दिवसात जर यांनी अहवाल सादर करून तात्काळ जर नाही दिला तर आम्ही हे उपोषणाचा मार्ग सोडून दंडेशाही काय असते या विभागाला ती आम्ही शिवसेना स्टाईलनं आम्ही दाखवून देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. आमची आजही प्रशासनाला हात जोडून कळकळीची विनंती आहे की आम्हाला आमच्या अवकातीवर येण्याची वेळ देऊ नका. कारण तुम्हाला फक्त चार ओळीचं पत्र जे तुम्ही प-, स्थळ पंचनामा पाहणी केलेली आहे हे तुम्हाला अहवाल सादर करायचा आहे, याच्यात मूल्यांकन करायचं तुम्हाला अधिकार नाही हे आम्हाला पण कळते. पण जर पंधरा पंधरा दिवस दुसऱ्या वेळेस उपोषण करायची वेळ येत असेल मग तुम्ही डिपार्टमेंट काय करते, झोपा काढते का? हं? तुमच्या स्वतःच्या आमच्या आलेले आहेत, तुम्ही स्वतः मीडियाशी बोललेले आमच्याकडे पुरावे आहेत. आदरणीय कोणत्या मॅडम आहेत त्या, गोरे मॅडम, तर त्या गोरे मॅडमनं इतके दिवस का झोप काढली का?
गोरे मॅडम.
अहवाल सादर करायला त्याच्याकडे वेळ नाही का? गव्हर्नमेंटकडे एवढं तुमच्याकडे गव्हर्नमेंट एवढी पगार देते तुम्हाला, कशाची पगार देते गव्हर्नमेंट? आज ह्या माणसाला बीपी शुगर आहे, या माणसाच्या जीवित्वाला काही झालं त्याचे जबाबदार कोण राहणार? ती गोरे मॅडम राहणार. आम्ही यांचा मेहुणा म्हणून सांगतो. आणि जर समजा काही झालं, आणि अजून तुम्हाला सांगतो उपोषणाचा दुसरा दिवस आहे, इथं तुमचा आरोग्य कर्मचारी आला नाही, त्यांना शुगर आहे, बीपी आहे, सगळं माहीत असताना सुद्धा आले नाही. अशी एवढी गेंड्याच्या कातडीचं जर प्रशासन असेल तर गेंड्याच्या कातडीला आम्हाला चमडी करायची आपण आम्हाला कळतंय. आम्ही शेतकरी म्हणून आहोत, शेतकरी म्हणून हात जोडून तुम्हाला बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेच्या माध्यमातून आम्ही उपोषण करालोत, पण आम्हाला त्याच्या घटनेच्या पलीकडे जाण्याची वेळ आणू नका. हात जोडून तुम्हाला प्रशासनाला विनंती करतो, एवढंच बोलतो. आणि गेंड्याच्या कातडीच्या या ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी आता तरी डोळे उघडावे, नसता आम्हाला त्यांचं ऑफिस माहीत आहे, त्यांचं सगळंच माहीत आहे, त्याच्या गाठीखालचे अंधार पण आम्हाला माहीत आहेत. याच्या पलीकडे जास्त आम्ही बोलू शकत नाही, आम्हाला त्यांच्याकडे बी बघता येते.
त्याच्या जमिनी गेल्या, विहिरी गेल्या, बोर गेल्या. अ, शासन अ, या गोष्टीची का म, अ, नोंद घेत नाही, या गोष्टीकडे का लक्ष देत नाही? शेतकऱ्याचं नुकसान होतं आहे. जमीन गेल्यावर शेतकऱ्यानं काय खावं, कसं राहावं, जीवन कसं जगावं?
उपाय
विहिरी गेल्या, उपाय काय करावं?
आता उपोषणाची वेळ आली.
उपोषणाची वेळ आली तरी सरकारला माझी कळकळीची विनंती आहे, शेतकऱ्याच्या या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देऊन निकाली प्रश्न काढावा, ही नम्र विनंती.
देसाई अमरण उपोषणाला बसलेले आहेत गंगाजी बापूवर. त्यांच्या पाईपलाईनचा प्रश्न शासनाने अद्याप मार्गी लावलेला नसल्यामुळे किंवा त्यांच्याकडून चुकून हा भाग म्हणजे राहिलेला असल्यामुळे ते दुरुस्त करून घ्यावं आणि त्यांना न्याय द्यावा, ही चुडावा गाववाले यांची पूर्ण मागणी आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही गाववाले, सरपंच, चेअरमन आणि गावात उपसरपंच, गावातील प्रतिष्ठित नागरिक, मार्केट कमिटीचे माजी चेअरमन हे सर्वजण मिळून आलो या कार्याला सहकार्य करण्यासाठी.
पवित्र स्थळावर आमच्या येथील प्रगतशील शेतकरी माजी सभापती व्यंकटराव देसाई हे त्यांच्या न्याय्य मागण्यासाठी उपोषणासाठी बसलेले असून त्यांच्या मागण्या ज्या आहेत, पाईपलाईन आणि विहीर ही समृद्धी महामार्गामध्ये गेलेली आहे आणि त्यांना जो मुआवजा भेटलेला नाही त्याबद्दल ते मागील सतत प्रयत्न करून त्या पाठपुरावा केलेला आहे, परंतु या अधिकाऱ्यांनी कुणीही त्यांना पाठबळ न दिल्यामुळे त्यांच्या मागण्या ह्या पूर्ण झालेल्या नाहीत. तरी आमच्या समस्त गावकऱ्यांची हीच मागणी आहे की त्यांच्या मागण्या ह्या न्याय्य असून त्यांच्या मागण्या ह्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात व त्यांना सहकार्य करावे, अन्यथा त्यांच्या जर तब्येतीला काही झालं तर याला पूर्णपणे हे मुजोर प्रशासन जबाबदार राहील अशी या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
गंगाजीबापू येथे या पवित्र ती तीर्थस्थळी आमचे बंधू माजी सभा सभापती व्यंकटराव देसाई यांच्यावर यांच्या शेतामधून जो समृद्धी महामार्ग गेलेला आहे त्याच्यामध्ये त्यांची बरीचशी जमीन गेलेली आहे आणि त्या त्यामुळे ते अल्पभूधारक तर झालेले आहेत. उर्वरित जे काही क्षेत्र आहे त्या क्षेत्रासाठी जी पाईपलाईन होती त्या पाईपलाईनचा प्रशासनाने कुठलीही योग्य ती कार्यवाही नाही, अगोदर कुठलीही दखल नाही घेतली. त्यांनी ह्याच्या अगोदरसुद्धा एक वेळेस उपोषण केलं. त्या उपोषणा उपोषणा त्यांनी थातूर मातूर गोष्टी करून ते उपोषण त्यांनी स्थगित करण्यास भाग पाडलं. आणि आता जर आमच्या दादाला काही झालं तर ह्या प्रशासनाच्या विरोधामध्ये आमचे चुडाव्यातील गावकरी आक्रमक होतील आणि पुढचं जे काही होईल त्याला जबाबदार हे मुजोर प्रशासन आणि अधिकारी राहतील.
पवित्र ठिकाणी आमचे बंधू व्यंकटराव देसाई हे त्यांच्या रास्त मागणीसाठी उपोषण करीत आहेत. त्यांना आमचा गावा गावाले म्हणून पूर्ण पाठिंबा आहे, शेतकरी म्हणून पूर्ण पाठिंबा आहे. आणि जो समृद्धी महामार्गामध्ये त्यांची जी साडेचारशे पाईप छडी ही समृद्धी महामार्गात गेली आणि त्यांना त्यांचा मावेजा अद्यापपर्यंत मिळालेला नाही आणि त्याची दखल पण शासन दरबारी कुठलेही अधिकारी घेत नसल्यामुळं आज आमचे बंधू उपोषणाला बसलेले आहेत. आज रोजी त्यांना जर न्याय मिळाला नाही आणि त्यांच्या तब्येतीला जर काही कमी जास्त झालं तर त्याचं जबाबदारी पूर्ण हे प्रशासन प्रशासनावर राहील, असे आम्ही या ठिकाणी आज प्रशासनाला एक सांगू इच्छितो.
ला विरोध नाही, परंतु आमच्या जो आमचा जो प्रश्न आहे तो प्रश्न शासनाने मार्गी लावा यासाठी आमचे आमचे दादा हे उपोषणासाठी बसलेले आहेत. ह्या उपोषणाला सहकार्य म्हणून मी सोन्नागावचा प्रथम नागरिक या नात्यानं सोन्नागावच्या ठराव घेतलेला आहे आणि तो ठराव शासना दरबारी मांडणार आहे. तो रस्ता आम्हाला बाजूने करून द्यावा देण्यात यावा व व्यंकटदादाच्या शेतामध्ये जो पाईपलाईन, विहीर, बोर याचा मोबदला योग्य दरात देण्यात यावा. अनेक शेतकऱ्याच्या अडचणी आहेत.